आई बराच वेळ उभी होती. तिला आठवत होत, माझं बाळ ह्या जागेमध्ये बागडत होत, माझं बाळ ह्या जागेमध्ये खेळत होत, किती मोठा झाला माझा बाळू. आणि कुठेतरी त्या मुलाची नजर त्या आईकडे गेली, कोपऱ्यात उभी असलेली आईकडे नजर गेली. मुलाने बघितलं, आईकडे बघितलं, मुलाला राग आला, घरी आला, सगळं सामान तिथे टाकलं, बॅग भरली, परत शहराकडे निघाला. गेला. आईने बघितलं, माझा बाळू गेला, निघून गेला, दुःख करते. आणि आईने त्या साहेबाला विचारलं, माझा बाळू इथं होता? हो, आताच होता, आता गेला, एवढं जायचो, कुठे गेला असेल? मी ऐकलं होतं की तो वसमतला राहणार होता. आई तिथं जाते, त्याला विचारते, अगं माझा बाळू? हो आई, तो आजच नागपूरला गेला. असं करता करता आई तिथं जाते, शहरामध्ये बेल वाजवते. घरातून सून बाहेर येते. आई त्या बाहेर उभी आहे, मुलगा आतमध्ये सोफा सेटवर बसलेला आहे. बेल वाजवली, बेल वाजवल्यानंतर आईने विचारलं, माझा बाळू इथं असतो? ती म्हणाले, तुम्ही कोण? मी या बाळूची आई आहे. तिने सांगितलं, अगं.